చట్టపరంగా పోవాలని పోలీసు వాళ్ళకి కంప్లైంట్ ఇచ్చి
नुकतेच झालेल्या अतुलच्या प्रकरणाबद्दल तुम्हाला चांगलंच माहिती आहे की आपल्या देशाच्या कायद्याने त्याला न्याय नाही देऊ शकला, ज्यामुळे त्याने इतकं मोठं पाऊल उचललं. यासारखंच आणखीन एक प्रकरण समोर येत आहे, जे एक वडील, त्याची मुलगी आणि एका व्यक्तीचे आहे. या प्रकरणात सुद्धा त्या वडिलांना आणि त्याच्या मुलीला न्याय मिळालेला नाही. त्यामुळे त्या व्यक्तीने पुढच्या व्यक्तीचा इतका भयानक जीव घेतला. या गोष्टीचं कारण ऐकल्यानंतर तुम्ही सुद्धा म्हणाल की त्याने जे काही केलं ते संपूर्ण योग्य होतं. त्यानंतर त्या मुलीच्या वडिलांनी एक व्हिडिओ बनवला होता,
చేశారు. వీళ్ళు మా మర్దాలు, ఇట్లా రమణ వీళ్ళు ఈ మాదల మీరు కేసు పెట్టినా కానీ మేము డబ్బులు కట్టేసి మేము బయటకు వచ్చినామని పబ్లిక్ చేసేసారు. ఏం.
ज्यामध्ये त्याने या गोष्टीमागचं संपूर्ण सत्य सांगितलं. आंध्र प्रदेशात आजपासून सुमारे पंधरा वर्षापूर्वी एका व्यक्तीने आपल्या नातेवाईकाच्या मदतीने कुवेतला जाऊन नोकरी मिळवली. त्या ठिकाणी तो ड्रायव्हर म्हणून काम करत होता आणि त्या ठिकाणी तो चांगले पैसे देखील कमवू लागला. काही काळानंतर तो माणूस आपल्या घरी भारतात परतला. त्यावेळेस त्याचे लग्न एका मुलीसोबत लावले गेले. लग्नानंतर तो पुन्हा कुवेतला गेला आणि त्याची बायको भारतातच राहिली. आता असेच दोन तीन वर्षे निघून गेले. या दोन तीन वर्षामध्ये तो अधूनमधून तो त्याच्या बायकोला भेटायला येत असे आणि मग त्याच्या घरी एका मुलीने जन्म घेतला. मुलीच्या जन्मानंतर तिची आई देखील चांगलं शिक्षण घेत होती आणि तिच्या नवऱ्याच्या मदतीने तिलाही कुवेतमध्ये एक चांगली नोकरी मिळाली. त्यानंतर ती आपल्या नवऱ्यासोबत कुवेतला गेली. आता सुरू होतो या प्रकरणाचा मेन मुद्दा. दोघेही नवरा बायको कुवेतला जाणार होते, पण मोठी अडचण अशी होती की त्याच्या लहान मुलीला कुणाकडे सोडायचं. त्यामुळे ते दोघं नवरा बायको त्यामुळे ते दोघं नवरा बायको या मुद्द्यावर चांगली चर्चा करतात. मग ते दोघे आपल्या मुलीला सासूकडे ठेवून कुवेतला निघून जातात. तो व्यक्ती दर महिन्याला त्याच्या सासूला चांगले पैसे पण वाटी लावतो आणि खूप जास्त सपोर्ट पण करतो. सर्व दिवस खूप चांगले जात होते. मग काही दिवसांनी त्याच्या सासूची तब्येत खूप जास्त बिघडते. आंजनेय प्रसाद म्हणजे त्या मुलीचे वडील मनाने खूप चांगला असतो. तो त्याच्या बायकोला म्हणतो की आपल्या वाईट काळामध्ये तुझ्या आईने आपली खूप मदत केली आहे, आता आपल्याला पण तिची काळजी घ्यायला हवी. तेव्हा ते आपल्या सासूला घेऊन कुवेतला येतात आणि तिची काळजी घेऊ लागतात. पण त्यांच्यासमोर एक मोठी अडचण अशी असते की ती म्हणजे आपली मुलगी. आता त्या बारा वर्षाच्या मुलीला सोबत पण घेऊन जाणं शक्य नव्हतं. तेव्हा त्याची बायको म्हणते की माझी लहान बहीण म्हणजेच आपल्या मुलीची मावशी, तिच्याकडे आपण आपली मुलगी ठेवूया. मग ते दोघे तसेच करतात आणि हे त्या दोघांची सर्वात मोठी चूक ठरते. ते दर महिन्याला मावशीला पैसे पण वाटी लावतात आणि त्याच्या मुलीची देखभाल करायला सांगतात. त्या मुलीच्या मावशीने तिला शाळेत घालते आणि तिच्याकडे चांगले व्यवस्थित लक्ष देते. अशा प्रकारे काही दिवस निघून जातात. मग काही दिवसांनी त्या मुलीची आई कुवेतवरून घरी भारतात येते. तेव्हा ती मुलगी सांगते की माझ्याबरोबर एक माणूस खूप घाणेरडे काम करतो आणि मी त्याचा विरोधही करू शकत नाही, कारण त्या मुलीचे वय फक्त बारा वर्षे होते. एवढ्या लहान वयामध्ये ती काय करणार? हे सर्व ते तिच्या आईला खूप रडत सांगते. वरवर शांत दिसणाऱ्या त्या घरामध्ये असं काही घडेल याची कल्पनाही तिच्या आईवडिलांनी कधी केली नव्हती.
तिच्या आईने जेव्हा तिच्या मुलीकडून सगळं ऐकलं तेव्हा तर तिच्या पायाखालची जमीनच सरकली. त्या घरामध्ये तिची मुलगी सर्वात सुरक्षित आहे असं तिच्या आईवडिलांना वाटायचं, पण तिच्या मुलीकडून जे ऐकलं ते ऐकून तर तिला चक्करच येत होती. मग त्या आईने हळूहळू तिच्याशी बोलून सर्व सत्य जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तेव्हा मुलीने सांगितले की तिच्या मावशीचा सासरा, ज्याचे वय सुमारे एकोणसाठ वर्ष आहे, तो तिच्याशी इतकं घाणेरडं काम करते की मी ते तुम्हाला ओपनली पण सांगू शकत नाही. रात्रीच्या वेळी आणि कधी कधी जेव्हा घरात त्यांच्या दोघांच्या व्यतिरिक्त कोणीच राहत नाही, ते माणूस त्या बारा वर्षाच्या मुलीसोबत तो बारा वर्षाची मुलगी त्याला थांबवण्याचा खूप प्रयत्न करते, तरी पण तो एकोणसाठ वर्षाचा माणूस तिचं एक पण ऐकत नाही आणि तिच्यासोबत जबरदस्तीने ते सर्व काम करते. आणि हे फक्त एक वेळेस नाही तर कित्येक वेळेस घडलेलं आहे असं ती मुलगी तिच्या आईला सांगते. हे ऐकल्यानंतर तिच्या आईने त्वरित तिच्या वडिलांना कुवेतला कॉल केला. वडिलांना हे सर्व सत्य ऐकून त्याला खूप मोठा धक्का बसते. त्याला प्रचंड राग येते, कारण ते कुवेतमध्ये राहून हे समजत होतं की त्याची मुलगी सुरक्षित आहे. मात्र आता एक वडील दुसऱ्या शहरात राहून काय करणार? मग ते वडील त्याच्या बायकोला सांगते की तू आत्ताच्या आत्ताच पोलीस स्टेशनमध्ये जा. आणि मग ती आपल्या नवऱ्याच्या सांगण्यावरून लगेच आपल्या मुलीला आणि बहिणीला घेऊन ती पोलीस स्टेशनमध्ये जाते. तिथे ते पोलिसांना सांगते की तिच्या बहिणीच्या सासऱ्याने तिच्या मुलीबरोबर खूप वाईट कृत्य केलं. जे काही सर्व सत्य असते ते सर्व सत्य सांगतात, पण पोलीस त्यांची तक्रार नोंदवत नाहीत. त्याऐवजी त्या एकोणसाठ वर्षाच्या म्हाताऱ्याला पोलीस स्टेशनमध्ये बोलवले जाते. पोलीस स्टेशनमध्ये तो व्यक्ती आल्यावर त्याला फक्त धमकावले जाते आणि सांगितले जाते की तू आता इथून पुढे असं काही करू नकोस, आणि त्याच्यावर कुठलाही गुन्हा दाखल केला जात नाही. मित्रांनो, कल्पना करा, एका आईने आपल्या मुलीला न्याय मिळवून देण्यासाठी इतकं काही केलं आणि पोलिसांनी त्या दोषी व्यक्तीला अटक करण्याऐवजी फक्त समजवणे आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे त्या व्यक्तीला धमकून परत पाठवणे. ही घटना आपल्या न्यायव्यवस्थेवर किती प्रश्न निर्माण करते याचे विचार तुम्ही नक्कीच करा. आता त्या आईला खूप वाईट वाटते, कारण इंडियन सिस्टममधून त्यांना काहीही न्याय मिळालेला नाही. आतून तुटलेली ती आई तिच्या हसबँडला कॉल करते आणि सांगते की पोलिसांनी कशा प्रकारे त्यांच्या तक्रारीची दखल घेतली नाही आणि तिच्या बहिणीच्या सासऱ्याला फक्त आमच्या पुढे धमकून परत पाठवलं. तिचा वडील आधीच्या प्रकरणामुळे खूप डिप्रेशनमध्ये होता आणि आता हे ऐकून त्याला खूप जास्त राग येते, पण तो हेल्पलेस होता, कारण तो आता एका अशा कंट्रीमध्ये बसला होता जिथून तो लगेच भारतात परत येऊ शकत नाही. त्याने मग त्याच्या बायकोला सांगते की तुम्ही एकदा परत पोलीस स्टेशनमध्ये जा आणि त्यांना सिरियस होऊन सांगा की आम्हाला कंप्लेंट दाखल करायची आहे. त्याची बायको परत आपल्या मुलीला आणि बहिणीला घेऊन पोलीस स्टेशनमध्ये जाते, जिथे जाऊन ते पोलिसांना सांगते की आम्हाला कंप्लेंट दाखल करायची आहे, तुम्ही आमची तक्रार का नाही घेत? पण ज्यांना न्याय मिळायला हवा होता तेच पोलीस त्या महिलेवर ओढून पडतात आणि त्यांच्याबद्दल वाईट साईड बोलायला लागतात. पोलिसांचे म्हणणे असे होते की तुमच्या घरात प्रॉपर्टीवरून काहीतरी भांडणं चालू आहेत आणि तुम्ही या वृद्ध व्यक्तीवर इतका खोटा आणि घाणेरडा आरोप करत आहात, असं म्हणून पोलीस त्यांना पुन्हा घराकडे पाठवतात. आता ती हारलेली आई पुन्हा निराश होऊन घराकडे परत येते आणि नंतर आपल्या नवऱ्याला फोन करून सांगते की पोलिसांनी त्यांच्याबरोबर कसं गैरवर्तन केलं आणि त्यांची कंप्लेंटही नोंदवली नाही. हे ऐकल्यानंतर थकलेला आणि निराश वडील आपल्या मुलीला न्याय न्याय मिळवून देण्यासाठी एक मोठा निर्णय घेतो. तो निर्णय त्याला नंतर लोकांच्या नजरेमध्ये हिरो बनवतो.
जेव्हा आपल्या देशाचा कायदा त्याच्या मुलीला न्याय देऊ शकला नाही तेव्हा त्याने स्वतःच एक मोठं पाऊल उचललं. सर्वात आधी तो आपल्या मॅनेजरकडे पोहोचतो आणि सांगतो की मला चार दिवसाची अर्जंट सुट्टी हवी आहे, मला माझ्या फॅमिलीला भेटायचं आहे. तो मॅनेजर त्याला सहा डिसेंबर दोन हजार चोवीस ते नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंतची सुट्टी देतो. आता त्या मुलीचा वडील वेळ न वाया घालवता सहा डिसेंबरच्या फ्लाईटमध्ये कुवैतवरून थेट चेन्नईला पोहोचतो. चेन्नईला पोहोचल्यावर त्याने एक टॅक्सी बुक केली, पण आपल्या फॅमिलीला भेटण्याऐवजी तो थेट आंध्र प्रदेशातील त्या डिस्ट्रिक्टकडे निघतो जिथे त्याच्या मुलीवर अन्याय झाला होता. चेन्नईपासून काही तासाच्या अंतरावर असलेल्या त्या गावात तो ट्रॅव्हल करत पोहोचतो. तिथे पोहोचल्यावर तो टॅक्सी ड्रायव्हरला सांगतो की माझं एक इथे महत्त्वाचं काम आहे, मी लवकरच परत येतो. ड्रायव्हर त्याची वाट पाहत बसतो आणि तो व्यक्ती सरळ त्या घरामध्ये पोहोचतो जिथे त्याच्या मुलीवर अत्याचार झाला होता. आता हे घर त्याच्यासाठी नवीन नव्हतं, तो आधी अनेक वेळा या ठिकाणी आलेला होता आणि त्याला चांगलंच ठाऊक होतं की त्याच्या सालीचा सासरा कोणत्या खोलीत झोपतो. त्या माणसाने रात्रीच्या वेळेस लपून त्या घरात प्रवेश केला आणि थेट त्या हरामखोर माणसाच्या रूममध्ये शिरतो. तिथे तो हरामखोर माणूस झोपलेला असतो. तेव्हा त्या मुलीच्या वडिलाच्या हातात एक लोखंडाची रॉड असते. ती लोखंडाची रॉड धरून त्या माणसाच्या डोक्यात घालते आणि जागच्या जागी त्याचा मृत्यू होतो. तरी पण तो पुन्हा चार पाच वेळेस तो लोखंडाची रॉड त्याच्या डोक्यात घालते आणि त्याच्या मुलीचा सर्व राग त्या हरामखोरावर काढते आणि नंतर ते रॉड बाजूला फेकून देते. त्या वडिलांनी दुसऱ्या बाजूला हेही कन्फर्म केले की तो म्हातारा हरामखोर माणूस अजून जिवंत आहे की मेला. जेव्हा त्याला समजले की तो माणूस आता जिवंत नाही, मग तो लपून त्या घराबाहेर येतो आणि परत आपल्या टॅ टॅक्सीमध्ये जाऊन बसतो आणि टॅक्सी चेन्नई एअरपोर्टच्या दिशेने रवाना होते. आणि इथेच घडतो एक मोठा ट्विस्ट, कारण हा सगळा प्रकार त्या व्यक्तीने आधीच प्लॅन केलेला होता. त्याने चेन्नईला येण्यासाठी आणि परत जाण्यासाठी आधीच दोन तिकीट बुक केलेले होते. तो परत चेन्नई एअरपोर्टला पोहोचतो, फ्लाईटमध्ये बसतो आणि पुन्हा कुवैतला निघून जातो. आता कुवैतला परत परत गेल्याने त्याने सगळे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आणि न्यूज चॅनेल तपासले, हे कन्फर्म करण्यासाठी की या केसमध्ये त्याचे नाव कुठे समोर तर आले नाही ना. पण त्याला समजते की पोलिसांनी या केसचा दखल घेतलेला नाही आणि पोलिसांचा असा दावा होता की ज्याने हे क्राईम केले आहे त्याचा काहीही अतापता मिळालेला नाही. आता हा केस बंद होणारच होता की दुसऱ्या बाजूला ते वडील कॅमेरासमोर बसतो आणि एक व्हिडिओ रेकॉर्ड करतो
చట్టపరంగా పోవాలని పోలీసు వాళ్ళకి కంప్లైంట్ ఇచ్చి.
आणि त्या व्हिडिओमध्ये हे सर्व सत्य सुरुवातीपासून सांगते आणि परत भारतात त्या ठिकाणी येतो. आता त्या वडिलाचं असं म्हणणं होतं की मी जे काही केलं ते देशातील प्रत्येक मुली आणि बहिणीसाठी केलं, कारण असं हरामखोर काम करून जर कुणाला असं वाटत असेल की त्याचं कोणीही काहीही करू शकत नाही तर त्यांना शिक्षा देण्यासाठी एक भाऊ किंवा बाप असतोच. ही होती एका सुपर हिरो फादरची स्टोरी, ज्याला कायद्याने न्याय न मिळाल्यामुळे मोठं पाऊल उचललं आणि आपल्या मुलीला न्याय मिळवून दिला. आता तुम्हाला या फादरबद्दल आणि त्याच्या फॅमिलीबद्दल काय वाटते, तुमचे मत कमेंटमध्ये नक्की कळवा.